अ, राज्यातील लोकसभेचा निवडणुका अ, निवडणुकीचा निकाल आज जाहीर झाला असून अ, देशात महायुतीची सत्ता अ, आलेली असून महायुतीचे घटक पस पट घटक पक्ष असलेले जनता दल सेक्युलरचे अ, प्रदेश प्रदेश अध्यक्ष अ, नाथाभाऊ शेवाळे आपल्या समवेत आहेत. अ, नाथाभाऊ, काय सांगाल आजच्या निवडणुकीच्या निकालाबद्दल?
असे की देशामध्ये एन डी ए स्पष्ट बहुमताच्या दिशेने आगेकूच करत आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीला यश कमी मिळालं जरी असलं तर संपूर्ण देशामध्ये एन डी ए आज विजयाच्या दिशेने आगेकूच करत आहे आणि मला खात्री आहे की एन डी एच्या नेतृत्वाखाली, नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये पुन्हा एकदा एन डी एचं सरकार स्थापन झाल्याशिवाय राहणार नाही.
अ, महाविकास आघ- अ, महायुतीला अ, या राज्यात अ, महाराष्ट्रात अ, प्रतिसाद कमी मिळाला आहे या लोकसभेला, त्याबद्दल आपल्याला काय वाटतंय?
खरं आहे की अपेक्षापेक्षा महायुतीला यश या राज्यामध्ये कमी मिळालेलं आहे. त्याची काही कारणं असे की शेतकऱ्यांच्या बा बाजारभावावर असलेल्या अडचणी असतील, बेरोजगारी असेल, याचा परिणाम मतदानावर झालेला आहे. परंतु ज्या काही लढती झालेल्या आहेत त्या लढती अगदी अटीतटीच्या झालेल्या आहेत आणि आपण म्हणता ते खरं आहे की अपेक्षापेक्षा महायुतीला या राज्यामध्ये यश कमी मिळालेलं आहे.
आपण महायुतीचे घटक आहात, तर भविष्यात आपण या संदर्भात अ, वरिष्ठ देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, तर आपण या संदर्भात काही चर्चा करणार आहात का?
असे की अगदी काही दिवसामध्ये महायुतीची बैठक मुंबईमध्ये होणार आहे आणि या बैठकीमध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीला पराभवाला सामोरं का जावं लागलं याचं आम्ही विवेचन करू आणि महाराष्ट्रामध्ये फिरत असताना ज्या काही गोष्टी आमच्या नजरेमध्ये आल्या त्या गोष्टी आम्ही नेतृत्वाला त्या ठिकाणी सांगू की जेणेकरून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आम्हाला त्याचा फायदा होईल. आणि मला खात्री आहे की ह्या चुका जर आम्ही काही टाळून जर पुढं गेलो तर येणाऱ्या विधानसभेला सुद्धा महायुती पुन्हा एकदा सत्तेत आल्याशिवाय राहणार नाही.
अ, महाराष्ट्रात अ, पवारसाहेबांची सहानुभूती आणि फोडाफोडीचं राजकारण यामुळे महाविकास आघाडीला यश मिळाले असं चर्चा आहे, तर तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
महारा महाराष्ट्रामध्ये महायुतीला जे कमी प्रमाणात यश मिळालेलं आहे आणि मा महाविकास आघाडीला जे यश मिळालेलं आहे ते पवार साहेबांच्याबद्दलची सहानुभूती ही जसं भाग आहे तशी जागा वाटपामध्ये सुद्धा काही ठिकाणी जागा वाटप चुकलेलं आहे आणि ते जर दुरुस्त केलं असतं तर कदाचित महाराष्ट्रामध्ये महायुतीची जी आज जी संख्या दिसती ती आपल्याला एक चांगली दिसली असती. ही आम्ही त्या ठिकाणी बैठकीमध्ये मांडू.